Beed जिल्ह्यामध्ये गेल्या चोवीस तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पिकं पाण्याखाली गेली आहेत. यामध्ये soybean, मूग, उडीद आणि कापूस अशा खरीप पिकांचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी आता आणखी चिंतातूर झालाय. हातातोंडाशी आलेला हा घास पुन्हा एकदा निसर्गानं शेतकऱ्यांचा अशा प्रकारे हिरावून घेतलाय आणि उर्वरित पिकं पाण्याखाली आहेत. त्यामुळे शेतकरी प्रचंड चिंतेत आहे. बीडच्या शिदोड यांच्या शेतामध्ये काढून ठेवलेल्या मुगाच्या पाण्यामध्ये पिकामध्ये अशा प्रकारे पाणी साचलं आणि दोन एकर मुगाचं हे असं नुकसान झालंय.
इथूनच करतो बस.
तळ्याचं रूप अक्षरशः या शेताला आलेलं आहे आणि याच शेतामधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
Beed जिल्ह्यामध्ये मागील काही तासापासून जोरदार पावसानं हजेरी लावली. यामुळे नदी नाले ओढ्यांना पूर आलाय. तसंच शेती पिकांमध्ये जे आहे ते पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. शेती पिकं जे आहे ते पाण्याखाली असल्याचं पाहायला मिळतंय. मुगाची शेती आहे आणि मूग काढून ठेवलेला आहे, मात्र आता पाण्यात आलेला हा सगळा मूग आपल्याला पाहायला मिळतोय. शेती पिकं हे जे आहे ते पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळतंय. जे आहे ते शे-, शेतीला तलावाचं स्वरूप आल्याचं देखील या भागामध्ये पाहायला मिळतंय. शिदोडचा हा भाग आहे. शिदोड शिवारामध्ये काही तासापासून चांगला पाऊस झालेला आहे, त्यामुळे शेती पिकं पाण्याखाली गेलेली आहे. शेती पिकांचं मोठं नुकसान देखील Beed जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं झाल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहू शकता की गुडघ्या इतकं पाणी या ठिकाणी आहे. अशाच स्वरूपाच्या शेतीमध्ये पाणी झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. Beed जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय, त्यामुळं या ठिकाणी आता लवकरात लवकर प्रशासनानं पंचनामे करावे अशी मागणी देखील होताना पाहायला मिळते. उडीद, मूग हातातोंडाशी आलेलं जे शेतकऱ्यांचं पीक आहे ते आता वाया गेलेलं आहे. विष्णू बुर्गे, zee 24 taas, Beed.
Zee चोवीस तास.